विभागाची विद्यार्थिनी. मला आवडलेली आणि खरंच आपलं मत वाया जातंय का असा विचार मनात असताना सुप्रसिद्ध कवी, लेखक, कलाकार संकर्षण कऱ्हाडे यांची महाराष्ट्राच्या राजकारणावर आधारित आमचं मत वाया गेलं ही कविता सादर करते. तर सुरुवात करते. सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं. सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं. खात्यापित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं. खात्यापित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं. माणुसकीच्या नात्यानं माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हटलं, का हो, काय झालं? माणुसकीच्या नात्यानं माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हटलं, का हो, काय झालं? तुमच्यापैकी कोणाला काही झालंय का? तिन्ही सांजेला असं बसलात, कोणी गेलंय का? कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासा, डोळे तांबडे लाल भडक, बहुतेक रडले होते ढसाढसा. तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, तर ऐक तुला सांगतो म्हणाले असं झालंय, आमच्या सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेले. आता माझ्या या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे. आता माझ्या या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे. ना करिअर में ग्रोथ है, ना जिंदगी में वाईफ है. अरे बाबा, वारशानं नुसता पैसा येतो, कर्तृत्व कोणी आणत नाही. अरे बाबा, वारशानं नुसता पैसा येतो, कर्तृत्व कोणी आणत नाही. भारतभर चालून तुझी बाहुलं दमली, मात्र हात काही चालत नाही. मग ती काठी, तो चष्मा, ते आडनाव यांचं पुढे काय झालं? मग ती काठी, तो चष्मा, ते आडनाव यांचं पुढे काय झालं? असं करत माझ्या या नातवाचं मत बरीच वर्ष वाया गेले. आता या माझ्या मुलाला बरं का राजकारणातलं फार कळतं. आता माझ्या या मुलाला बरं का राजकारणातलं फार कळतं. याचं मत गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. चुकली वेळ झाला खेळ वेगळंच संधान साधलं. चुकली वेळ झाला खेळ वेगळंच संधान साधलं. एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबानं स्वतःच्या हातात बांधलं. आता नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का? आता नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का? की जुन्या साहेबांसोबत राहून तुतारीतून आवाज काढू का? की जुन्या साहेबांसोबत राहून तुतारीतून आवाज काढू का? मग तो वेळ, तो अनुभव, ती निष्ठा, तो परिवार यांचं पुढे काय झालं? मग तो वेळ, तो अनुभव, ती निष्ठा, तो परिवार यांचं पुढं काय झालं? असं करत माझ्या या मुलाचं मत मात्र वाया गेलं. आता माझी ही सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची. आता माझी ही सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची. जरा कोणी नडला की घरातला बाण काढायची. मी कितीदा म्हटलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग. मी कितीदा म्हटलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग. मग मनात होती ती भीती खरी झाली. मग मनात होती ती भीती खरी झाली. जिच्या शब्दांनी आग लागायची तिच्या हातात मशाल आली.
अहो मग तो बाण, तो बाणा, ते कडवट, ते सैनिक यांच्यात असं काय झालं? अहो मग तो बाण, तो बाणा, ते कडवट, ते सैनिक यांच्यात असं काय झालं? असं करत माझ्या या सुनेचं मत मात्र वाया गेलं. आता माझी बायको बरका ही घडवेल तेच घरात घडतं. आता माझी बायको बरका ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. मी पुढे लगेच विचारलं, माझी उत्सुकता त्यांना कळली असेल. मी पुढे लगेच विचारलं, माझी उत्सुकता त्यांना कळली असेल, कमळ तर जिथल्या तिथंच आहे, मग यांचं मत वाया गेलं नसेल. कमळ तर जिथल्या तिथंच आहे, मग यांचं मत वाया गेलं नसेल. आजोबा म्हणाले ती दुःखी नाही तशी, पण मनात तिच्या तळमळ. आजोबा म्हणाले ती दुःखी नाही तशी, पण मनात तिच्या तळमळ आहे, कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं होतं आज त्यांच्याच हातात कमळ आहे. अहो मग ते विरोधक, ते सत्ताधारी, हे प्रामाणिक, ते बाजारी यांच्यात असं काय झालं? अहो मग ते विरोधक, हे सत्ताधारी, ते प्रामाणिक, हे बाजारी यांच्यात असं काय झालं? असं करत आता वाटतंय माझ्या बायकोचं मत मात्र वाया गेलं. त्यामुळं पुढाऱ्यांनो, तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणा की हाच आमचा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळं पुढाऱ्यांनो, तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणा की हाच आमचा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळे तुम्ही दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा. त्यामुळं तुम्ही दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांनो मतदान करा आणि लोकशाही जिवंत ठेवा. मतदान करा आणि लोकशाही जिवंत ठेवा.
धन्यवाद. धन्यवाद.